पदासाठी निवड होण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची पात्रता लागते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, होमगार्ड पात्रतेचे निकष काय? शैक्षणिक पात्रता मिनिमम 10वी पास असणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता वय वर्ष 20 वर्षे पूर्ण ते 50 वर्षाच्या आतमध्ये पाहिजे आणि उंची पुरुषाकरिता 162 सेंटीमीटर आणि महिलाकरिता 150 सेंटीमीटर. त्याच्यानंतर छाती पुरुष उमेदवाराकरिता न फुगवता 76 सेंटीमीटर आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. आणि ह्या पदाकरिता जे काय तुमचे कागदपत्रे कोणकोणत्या प्रकारचे लागतात पहा, रहिवासी पुरावा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड आवश्यक पाहिजे, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र पाहिजे, जन्मदिनांक पुराव्याकरिता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यानंतर तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास प्रमाणपत्र, त्याच्यानंतर खाजगी नोकरी करत असेल तर मालकाचे नाहक प्रमाणपत्र आणि 3 महिन्याच्या आतील पोलीस चरित्र पडताळणी पत्र. त्याच्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी कशा प्रकारची होते पहा, यामध्ये उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारामध्ये 40% गुण मिळून पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांना पुढच्या चाचणीमध्ये घेतल्या जाणार नाहीत. म्हणजेच पहिल्या चाचणीमध्ये तुम्हाला प्रत्येक शारीरिक चाचणीमध्ये 40% गुण मिळवावेच लागणार आहेत. यामध्ये आहे पहा कोणकोणती स्पर्धा आहे, यामध्ये पाहू शकता तुम्ही धावणे, यामध्ये पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार दोन्हीसाठी आहे. 1600 मीटर धावायचं आणि 20 गुण, महिलांसाठी 800 मीटर आणि 25 गुण. यामध्ये पहा 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर असेल तर गुणाची विभागणी केलेली पाहू शकता 10 20 गुण, त्याच्यानंतर 18, त्याच्यानंतर 16, 14, 12, 10 या प्रकारे महिलासाठी देखील तुम्ही पाहू शकता किती मिनिटामध्ये किती मिनिट किती सेकंदामध्ये जर तुम्ही धावलं तर या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त आणि कमीत कमी किती गुण मिळतात. आणि यामध्ये महत्त्वाची सूचना म्हणजेच काय आहे, धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजेच कंपल्सरी आहे, तुम्हाला किती गुण मिळवावे लागतात, 10 गुण तुम्हाला मिळवावे लागतात. त्यानंतर पुढे आहे मित्रांनो गोळाफेक, पुरुष उमेदवाराकरिता आहे गोळाफेक. पहा या ठिकाणी 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जर जास्त तुम्ही फेकलं तर 10 पैकी 10 तुम्हाला गुण मिळणार आहे. त्याच्यानंतर 7.90 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त आणि 8.50 मीटरपेक्षा कमी 9 गुण. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही स्ट्रक्चर पाहून घ्या किती गोळा फेकल्याच्या नंतर तुम्हाला किती गुण मिळतात. आणि महिलाकरिता आता गोळाफेक या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महिलासाठी सुद्धा आहे. 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर तुम्ही फेकलं तर 10 पैकी 10 गुण तुम्हाला मिळतात. आणि त्याच्यानंतर हे खाली तुम्ही पूर्ण पहा किती मीटर गोळा फेकल्याच्या नंतर तुम्हाला किती गुण मिळतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं काय सांगितलंय, उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील आणि अधिकतम अंतर ग्राह्य धरले जाईल. म्हणजेच गोळा फेकण्यासाठी 3 वेळा चान्स असेल, त्याच्यानंतर जो अधिक गोळा गेले तो ग्राह्य धरला जाईल. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरिता उमेदवारांना किमान 4 गुण मिळवणे काय आहे, आवश्यक आहे. त्याच्यानंतर तांत्रिक अर्हता पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, ITI प्रमाणपत्र धारक असेल तर 2 गुण. हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, NCC आहे, NCCB, NCCC, तर वेगवेगळ्या प्रकारचे ह्या ठिकाणी तांत्रिक अर्हता आहे, तुम्ही पाहू शकता हे तांत्रिक अर्हता. तर अशा प्रकारचे तुमच्याकडं हे पात्रता असणे अत्यंत आवश्यक आहे आणि या प्रकारे तुमची काय केली जाते, ग्राउंड घेतला जातो.